दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर दक्षिणात्य परंपरेनुसार हजारो वऱ्हाड्यांच्या साक्षीनं तेलंगणातल्या वेद पंडितांच्या मंत्रोपचारानं, वाजयंत्रीच्या गजरानं श्री माता गोदादेवी आणि परमेश्वर रंगनाथ स्वामींचा कल्याण महोत्सव मोठ्या थाटात संपन्न झालाय. सिरोंचा इथलं बालाजी मंदिरात दरवर्षी श्रीमाता गोदादेवी आणि रंगनाथ स्वामी कल्याण महोत्सव मोठ्या दिमाखात पार पडतो. या कल्याण महोत्सवाला सिरोंचा शहरासह तालुक्यातील तसंच तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड बालाजी भक्तगण हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून भगवान बालाजीसह माता गोदादेवी आणि रंगनाथ स्वामींचं दर्शन घेत असतात.
सिरोंचा येथील स्वयंभू श्रीहरी श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात डिसेंबर महिन्यात सतरा डिसेंबर ते चौदा जानेवारीपर्यंत रोज मंदिरात पहाटे चार वाजेपासून भजन व महाआरती, हनुमान चालीसा, संकटमोचन हनुमानाष्टक, श्री गोविंद नामावली, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पारायण, प्रसाद वितरण होत असते. यात दररोज भक्तजन बहुसंख्येने मोठ उपस्थित राहून भक्तीच्या वातावरणात मग्न होत असतात. तेवीस डिसेंबर रोजी मुक्कोटी एकादशी उत्तरद्वार दर्शन दिले जाते, यावर्षी दिले गेले. आठ जानेवारीला संध्याकाळी ठीक सहाला दीपोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. अकरा जानेवारीला कुडारे उत्सव राहते. खीर प्रसाद श्रीहरींना नैवेद्य म्हणून देऊन भक्तांना वितरण केला जातो. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चौदाला चौदा जानेवारीला माता गोदादेवी श्रीरंगनाथ स्वामींचा कल्याण महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कल्याण महोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे माजी पालकमंत्री यांनी माजी राज्यमंत्री या कल्याण महोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री तथा Gadchiroli जिल्ह्याचे माजी पालकमंत्री श्रीमंत राजे अमरीशराव महाराज या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थिती दर्शविली व या कार्यक्रम कार्यक्रमाला हजारो संख्येने भाविक गण उपस्थित होते.
Shyam Janwar, star Maharashtra news, Gadchiroli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.